आणि जे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत प्रविता सालपे, त्यांना भेटायला अपॉइंटमेंट घ्यावे लागते, जनता म्हणजे तो सामान्य माणसांना भेटत नाहीत असे आरोप आहेत, काय खरं आहे काय?
नाही नाही, अपॉइंटमेंटची गरजच नाही. रात्रीचं 2ला गेला तर दार वाजेल तर बाहेर येते.
काय खरं आहे काय? येतात काय?
100% खरा आहे, 100%.
आणि अजितदादांना भेटायला पण अपॉइंटमेंट लागते भेटायला.
नाही नाही नाही, अजितदादा हा माणूस आमच्या हक्काचा माणूस आहे सर्वांच्याच. त्यांना कुठल्याही म्हणजे फोनची किंवा अपॉइंटमेंटची गरज नसते. कधीही जावा तुम्ही, त्यांच्या घराचे गेट ओपन असते, कधी पण जाऊन तुम्ही त्यांना भेटू शकता. तुमचे कोणतेही काम असेल ते दादा 100% करणार म्हणजे करणार.
आणि तुमच्या वॉर्डमध्ये कोण कोण उमेदवार उभा राहिले त्यावेळेस?
आता आमच्या वार्डमध्ये जे ही वसाहत आहे ही 2 वार्डमध्ये विभागली गेली आहे, एक 10 नंबर आणि एक 8 नंबर. आता 10 नंबरला अजितदादा थोरात स्वतः उभे आहेत आणि राजश्री भोपळे आणि नगराध्यक्ष पदासाठी सालपे वहिनी, आणि 8 नंबर वार्डात भारती अंकुश माने, परत कमलेश शिरवडेकर मामा आणि सालपे वहिनी नगराध्यक्ष पदासाठी.
मग हे बाकीचे उमेदवार आहेत हे कसे आहेत? कामा म्हणजे काम यांचं कसं आहे? काम जनतेतून करतात की फक्त दाखवण्यासाठी आहेत?
कोणते बाकीचे?
सगळेच उमेदवार, 20च्या 20 उमेदवार.
नाही नाही, कामाचे, युवक्रांती आघाडीचे कामाचेच आहे. आता जर सत्ता आली तर आम्ही हा रोड पण त्यांच्याकडे करून घेणार आहे.